Antarwali आंदोलनाप्रकरणी एसआयटी चौकशी बंद केल्याचा दावा मनोज जरांगेंनी केलाय. फडणवीसांनी पाठवलेल्या आमदार राजेंद्र राऊत यांनी तशी माहिती दिल्याचा दावा देखील जरांगेंनी केला. तसंच कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण देण्याचं आश्वासन सरकारनं दिल्यामुळं एक महिन्यांचा वेळ दिलेला आहे, मात्र ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सरकारला सुट्टी नाही असं जरांगेंनी म्हटलंय. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय सरकारला सुट्टी नाही अशा शब्दात जरांगेंनी पुन्हा एकदा इशारा दिलाय. तर एसआयटी चौकशी थांबवल्याचा देखील त्यांनी दावा केलाय.
की ते टिकलं पाहिजे, कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे, ती जबाबदारी आमची आहे. पण कोणी त्याला चॅलेंज नाही केलं पाहिजे. त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ एवढ्या वेळेस द्यावाच लागेल. शब्द असे होते की कायद्याच्या कसोटीवर आम्हाला ते टिकवायचं आहे आणि कायमचं ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं हे शब्द होते, म्हणून एक महिना वेळ दिला. कशाला उगाच गडबड करायची म्हणलं, दिलं दिलं आणि परत त्यांनी मना उडालं. आम्ही म्हणलो होतो कायद्यात टिकणार नाही, मग तुम्ही कायद्याच्या कसोटीवर टिकवण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे होता, म्हणून दिला दादा. माझं त्यांच्याशी बोलणं झालं, आम्ही दोन चार घंटे बोललो. ते एस आय टी रद्द करणार आहेत, रद्द केली केली म्हणले ते, पण पुढच्या याच्यात काय तारीख संपली म्हणले तिची, असं म्हणले ते, तिची तारीख संपली, त्याच्यामुळे आम्ही ते आता बंद करणार आहेत. ते वेगळा शब्द वापरला तर माझ्या ध्यानात राहिला तो, ते बंद करणार आहेत म्हणे. म्हणून त्यांच्या हातात माईक होता, म्हणलं मग सांगा तुम्हीच. मग त्यांनी पण सांगितलं आपल्या कॅमेऱ्यात ते कैद बी झालेलं आहे आणि मलाही सांगा. म्हणलं सांगू का? मग मी सांगून टाकलं असं असं एस आय टीच्याबद्दल.